नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की घरकुल योजना दोन हजार पंचवीस. तर बघा, संपूर्ण आठ घरकुल योजनेची माहिती एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. भरपूर अशा घरकुलच्या योजना आहेत. तुम्हाला जर का घर पाहिजे असेल तर भरपूर योजना आहे. मोदी आवास आहे, पारधी आवास योजना आहे, रमाई आवास योजना आहे, प्रधानमंत्री आवास योजना आहे, मुख्यमंत्री आवास योजना, दीनदयाळ आवास योजना, यशवंतराव चव्हाण आवास घरकुल योजना, अशा तब्बल आठ योजनेची माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहेत. आपण लाडक्या बहीण योजनेविषयी व्हिडिओ बनवत असताना मला भरपूर अशा बहिणींच्याही कमेंट आल्या की तुम्ही आम्हाला घरकुल योजनेची माहिती द्या की आम्हाला राहायला घर नाही आहे तर ते कशा पद्धतीने भेटू शकतं आहे, अर्ज कुठं करावा लागेल, कशा पद्धतीने करावं लागेल, त्याचे पैसे आम्हाला कसे भेटतील, त्यासाठी काय करावं लागेल, कुठल्या कुठल्या योजना, या सर्व म्हणजे एकंदरीत मला वाटतं सात ते आठ योजना आहे आणि त्या सात ते आठ योजनेची माहिती मी तुम्हाला देणार आहे. अर्ज पद्धती, पैसा किती भेटणार आहे, मोदी आवास योजनेला किती पैसे आहेत, रमाई आवास योजनेला किती पैसे आहेत, ग्रामीण भागातील घरकुल योजनेला किती पैसे आहेत, शहरी भागातील घरकुल योजनेला किती पैसे आहेत, सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देतो आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, ठीक आहे. आपल्या लाडक्या बहिणी व्हिडिओ बघत असाल त्यांनीही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमचे लाडके मित्र, आमचे भाऊ, तुम्ही सुद्धा व्हिडिओ शो शेवटपर्यंत बघा, बघत असाल तर. हे बघा, एकंदरीत मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहीण योजनेविषयी असू द्या, घरकुल योजनेविषयी असू द्या की महाराष्ट्रातील कुठल्याही केंद्र सरकारची अथवा राज्य सरकारची कुठलीही योजना असू द्या, त्या योजनेची खरी माहिती जर का तुम्हाला कोण देत असेल तर ते आपलं चॅनल आहे V D All Exam. पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व फेक माहिती देतात सर्व लोक. मी माहिती इथे ही चांगल्या पद्धतीने सरकारकडून, सरकारच्या व्या ऑफिशियल वेबसाईटवरून काढून आणलेली आहे आणि ती मा ती माहिती मी तुम्हाला देतो आहे. त्याच्यामुळे तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, नवीन आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्ही सबस्क्राईब केलं तर आणि तरच लाडक्या बहिणींनो, लाडक्या भावांनो, तर आणि तरच तुम्हाला माझ्या व्हिडिओची पुढील नोटिफिकेशन येईन आणि तुम्ही खऱ्या व्हिडिओपर्यंत पोहोचाल. इतर लोकांसारखं मी फेकत नाही, आभाळाला दगड मारायचं काम करत नाही. जी काय माहिती आहे ती मी खरीच देतो, आतापर्यंत खरीच देत आलो आहे आणि इथून पुढे सुद्धा खरीच देणार आहे, कारण खोटेपणा आपल्या रक्तात नाही भावा, एवढी गोष्ट लक्षात राहू दे. सर्व काही व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, सर्व माहिती सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू आणि शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला, कोणताही वेळ न वाया घालवता आपण लगेच व्हिडिओच्या सुरुवात करत आहोत. त्या योजना कोणत्या आहेत ते आपण बघणार आहोत की प्रधानमंत्री, त्याच्यानंतर आहे मो प्रधानमंत्री आवास योजना, मोदी आवास योजना वगैरे, त्या सर्व योजना आपण बघूया. व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक नक्की करून घ्या.
बघा लाडक्या भावांनो आणि लाडक्या बहिणींनो, आवास योजना सरकारची स्वतंत्र ही एक आवास योजना आहे. आवास म्हणजे काय रे, तर तुम्हाला राहायला घर नसल तर त्याद्वारे केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे विविध योजना, घरकुल योजना राबवतात आणि त्याचा लाभ तुम्हाला जर का पाहिजे असेल, त्याचा लाभ तुम्हाला जर का घ्यायचा असेल तर तो कशा पद्धतीने घ्यायचा हे मी तुम्हाला सांगतो. आता बघा, पहिला म्हणजे पहिलं जी काय आवास योजना आहे ती आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आहे. अशा सात ते आठ योजना आहे. अर्ज कुठं करायचा काय ती सर्व माहिती सांगतो. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण तुमच्या कामाचा होईल, तुमच्या कामात येईल एवढी गोष्ट मी तुम्हाला नक्की सांगाल. बघा, याच्यामध्ये पहिली योजना आहे ती म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना, ती आहे ग्रामीण. याच्यामध्ये बघा ग्राम विकास विभागाचा हा जी आर आहे, त्याद्वारे माहिती तुम्हाला मी सांगत आहे. बघा, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणमध्ये प्रति लाभार्थी दिले जाणारे अनुदान किती आहे हे मी तुम्हाला सांगतो. बघा, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आहे, याच्यामध्ये बघा ग्रामीण भागातील एक लाख वीस हजार रुपये हे तुम्हाला जर का हे हे घरकुल भेटलं तर एक लाख वीस हजार भेटतात ग्रामीण भागामध्ये. त्याच्यानंतर बघ त्याच्यानंतर बघा की डोंगरी भागामध्ये याची रक्कम ही दहा हजार रुपयानं वाढली आहे. एक लाख तीस हजार रुपये डोंगरी भागामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणचे तुम्हाला पैसे मिळत असतात. त्याच्यानंतर बघा, सदर लाभार्थी निवडीचा अधिकार कोणाकडे आहे. आता तुम्हाला जर का याच्यासाठी अर्ज कुठं करायचा तेही सांगतो बघा आणि कशा पद्धतीने करायचा तेही सांगतो. तर सदर जे काय लाभार्थी निवडीचा अधिकार आहे, कारण तुम्हाला इथं अर्ज करायचा आणि त्याच्या ते न त्याच्याद्वारे ते निवड करत असतात. तर तुमच्या गावची जी काय ग्रामसभेस देण्यात आलेला आहे, अर्थात ग्रामपंचायत आपल्या भाषेत सांगायचं झालं म्हणजे ग्रामसभा वगैरे भरत असते, ते जे काय हुशार लोक आहेत त्यांना ग्रामसभा समजेल, पण जे काय आपल्या कमी शिकलेल्या महिला आहेत, कमी शिकलेले आपले भाऊ आहेत त्यांना समजणार नाही ग्रामसभा. शक्यतो समजेल सगळ्यांना, नाही समजली तर आपल्या ग्रामपंचायतकडे याचे अधिकार आहे. आपल्या गावठी भाषेमध्ये मी तुम्हाला सांगून देतो, त्याची काय काळजी करू नका. ठीक आहे. लाभार्थी निवड प्रक्रिया, जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर याची निवड प्रक्रिया कशी आहे ही मी तुम्हाला सांगतो. नीट कोणती योजना आहे? प्रधानमंत्री आवास योजना आहे, पण ती कोणती आहे रे? ग्रामीण आहे. कोणती आहे ती? ग्रामीण योजना आहे. बघा, ग्रामीण म्हणजे खेड्यातील लोकांसाठी आहे, शहरातील लोकांसाठी प्रधानमंत्री आवास योजना शहरी ही वेगळी आहे, ग्रामीण ही वेगळी आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. लाभार्थी निवड प्रक्रिया बघा की सामाजिक आणि आर्थिक जात सर्वेक्षण सन दोन हजार अकरामधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादीची माहिती आवास सॉफ्ट वर उपलब्ध आहे. सदर याद्या ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून पात्र लाभार्थीची निवड करण्यात येते. आता याचं मी तुम्हाला एक्सप्लेशन देऊन सांगतो, म्हणजे आपल्या भाषेमध्ये तुम्हाला त्याचं फोडाफाडी करून सांगतोय, काळजी करू नका. बघा, <clears throat> त्याच्या निवड निवड प्रक्रियाचं तुम्ही अगोदर काय करा माहिती आहे का, दुसरा मुद्दा बघा, प्राधान्यक्रम यादी बेघर एक खोली लाभार्थी, दोन खोली लाभार्थी याप्रमाणे निश्चित केलेली आहे. प्राधान्यक्रम यादीमधील व्यक्तीच्या ग्रामसभेद्वारे निवड <clears throat> करतेवेळी खालील निकषांवरील गुणांकनानुसार प्राधान्यक्रम देण्यात यावेत. आता बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, आता हा अधिकार कोणाला दिला रे बाप्पा? हा प्रधानमंत्री ग्राम प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणचा अधिकार हा ग्रामपंचायतला देण्यात आला आहे, म्हणजे ग्रामपंचायतला देण्यात आलेला आहे. ग्रामसभेमधून जे काय बॉडी असतात बघा, आपली ग्रामसभा भरत असते. आता ते काय बारा बारा भानगडी मी तुम्हाला सांगत नाही, मला संपूर्ण माहिती आहे की ग्रामसभा कधी भरली जाते, किती वेळा भरली जाते, त्याचा अध्यक्ष कोण असतो, कोणाला भ कोणातर्फे भरली जाते, हे तुम्हाला सांगत नाही आहे. सदर मी तुम्हाला सांगतो की निवड प्रक्रिया त्याची कशी होणार आहे, तुम्हाला अर्ज कुठं करायचा आहे ते पहिली गोष्ट सांगतो. तुम्हाला अर्ज कुठं करायचा आहे प्रधानमंत्री आवास योजनेचा, तर तो ग्रामपंचायत आणि पंचायत समितीमध्ये तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, ऑनलाईन पद्धतीने नाही आहे. याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात तुम्ही ग्रामपंचायत असते, तुम्ही तिथे जाऊन तिथे विचारू शकता. त्यांना म्हणायचं आम्हाला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणचं इथे अर्ज करायचा आहे, त्यासाठी आम्हाला कु कुठले डॉक्युमेंट सबमिट करावे लागतील ते तुम्ही सबमिट करायचे आहे. त्याच्यानंतर तुम्ही सबमिट केल्याच्या नंतर जी काय तुमच्या गावची ग्रामपंचायत आहे तर ते ग्रामसभा भरल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ते पुढील निकषाद्वारे म्हणजे निवड प्रक्रिया पुढील व्यक्तींना म्हणजे सगळ्यांना गावातील घरकुल तर देऊ शकणार नाही ना, तर मग कुठल्या कुठल्या म्हणजे घटकातील लोकांना हे घरकुल दे देण्यात येतं हे अधिकार हे ग्रामपंचायतला देण्यात आले आहे. मग ते कुठले कुठ कुठले घटक आहे, कुठ कुठले निकष आहे, कुठ कुठल्या पात्रता आहे हे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. ही फक्त एक प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आहे, अजून अशा भरपूर योजना आहे, त्या योजनेमधून तुम्ही घरकुल मिळवू शकताय. मी त्या योजनेचाही तुम्हाला सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. याच्यामध्ये बघा सोळा ते एकोणसाठ वय गटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंबाला प्राधान्य देण्यात येणार. अर्थात माझ्या भाषेत सांगायचं झालं म्हणजे तुमच्या घरामध्ये सोळा वर्षापासून एकोणसाठ वर्ष वय गटातील कोणीही नाही आहे, सगळे सोळा वर्षाच्या खालचे आहे आणि जे आहे ते एकोणसाठ वर्षाच्या वरले आहे, त्या व्य त्या व्यक्तींना हे घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी म्हणजे त्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार. त्याच्यानंतर दुसरा इथे निवड प्रक्रियाचं हे आहे बघा, निवड प्रक्रियाचा निकष आहे की महिला कुटुंब प्रमुख व सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब. अर्थात म्हणजे बघा एखादी विधवा स्त्री आहे आणि त्या स्त्री म्हणजे विधवा स्त्री आहे आणि तिच्या घरामध्ये इथे सोळा ते एकोणसाठ वयोगटातील कोणीही प्रौढ व्यक्ती नाही, प्रौढ म्हणजे करता धरता मनुष्य नाही आहे, त्या व्यक्तीला सुद्धा हे घरकुल इथे ग्रामसभेला ग्रामपंचायतला देणं अनिवार्य आहे आणि त्यांनी त्याचीच निवड करायला हवी असे त्याचे निकष सरकारने घालून दिलेले आहे. त्याच्यानंतर बघा तिसरा निकष असा आहे की पंचवीस वर्षावरील अशिक्षित निरक्षर व्यक्ती असलेले कुटुंब. म्हणजे बघा त्यांच्या घरात म्हणजे दोन नवरा बायको आहे, दोन नवरा बायको असल्या असून सुद्धा त्यांच्या घरामध्ये शिकलेलं कोणीच नाही आहे. पंचवीस वर्ष नवरा बायको म्हणल्यावर प नवऱ्याचं वय पंचवीस प्लस असणार ना, आता काही हो राहिले कमी वयात लग्न त्याला कोण काय करणार बाप्पा, पण पंचवीस वर्ष प्लस आहे, नवरा बायको आहे, घरामध्ये कोणी शिकलेलं नाही, म्हणजे अर्थात अडाणी कुटुंब आहे, त्या त्यांना सुद्धा हे घरकुल देण्यात यावे असं असं सरकारने आपल्याला इथे ग्रामसभेला अर्थात ग्रामपंचायतला आदेश दिलेले आहे. त्याच्यानंतर घरात एखादी अपंग व्यक्ती असेल, कुटुंब ज्यात साक शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रौढ व्यक्तीच नाही आहे कुणी, घरात एखादी अपंग व्यक्ती आहे, कुटुंब आहे, म्हणजे नवरा बायको आहे, घरा घरामध्ये आई वडील आहे त्या कुटुंब प्रमुखाचे, पण स्वतः तो अपाहिज आहे, अपंग आहे, अशा व्यक्तीला सुद्धा घरकुल देण्यात यावे असं सरकारने आदेश आदेश ग्रामपंचायतला या योजनेद्वारे दिलेले आहे. आता एखादीचा नवरा आहे तो रात्रंदिवस दारू पिऊन पडतो, त्याला सरकार काय करणार नाही, कारण तो त्याचा साळा आहे. सरकार काय करणार आहे, त्याच्या नाळ्या ठेसा तुम्ही, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढं बघा, भूमिहीन कुटुंब ज्याची उत्पन्न स्रोत मोल मंजुरी आहे, अर्थात म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं म्हणजे ग्रामीण भागात राहतात, ग्रामीण भागातील जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक हे शेतीवरती अवलंबून असतात, पण त्यांच्या इथे आता पाच एक टक्के लोक असेही आहे जे मोलमंजुरी करतात, त्यांना कुठलंही उत्पन्नाचं स्रोत नाही आहे, शेती नाही आहे, शेतीबाडी नाही आहे, काही नाही आहे, म्हणजे घरात प्रौढ व्यक्तीही नाही आहे आणि सर्व काही मोलमंजुरी करून म्हणजे कुणाच्या तरी तिथे खुरपाला जाणे वगैरे वगैरे अशा पद्धतीचे सुद्धा गावात कोणी असेल भूमिहीन लोक, त्यांना सुद्धा अगोदर प्राधान्य द्यावे, त्यांना घरकुल देण्यात यावे असं सरकारने ग्रामपंचायतला आदेश दिलेले आहे. ठीक आहे. आता त्याच्यानंतर बघा, सदरील गुणांकांचे आधार ग्रामसभा यादी तयार करतील व अशा प्रकारे गुणांच्या उतरत्या मांडीने प्राधान्यक्रम यादी तयार करण्यात येईल. बघा आता तुम्हाला काय करायचं आहे हे मी सांगतो. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर अर्ज करायचा आहे ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती. तुम्ही जर का ग्रामपंचायत सहसा ग्रामपंचायतमध्येच जा, कारण गावातील लोक राहतात, तुमच्या पंचायत समितीमध्ये जायची गरज नाही तुम्हाला. तर बघा ग्रामपंचायतमध्ये जायचं, तिथे जायचं आणि त्यांनी म्हणायचं की मला प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घ्यायचा आहे, त्यासाठी मला अर्ज करायचा आहे. मग तुम्ही अर्ज केल्याच्या नंतर त्याच्यावरती ते सर काय ते ग्रामसभा बोलवण्यात येतील आणि ग्रामसभेमध्ये ते त्यांचा ग्रामपंचायतचे लोक, सदस्य, सरपंच, उपसरपंच वगैरे, ग्रामसेवक वगैरे सगळं काही बघतील आणि तुम्ही कुठल्या निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला ते घरकुल देतील. त्याच्यानंतर त्याच्या बारा भानगडी चेक वगैरे ते पुढची प्रोसेस तुम्हाला समजून जाईल. ही एक पहिली योजना झाली बघा, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आहे. त्याच्यानंतर प्रधान यो प्रधानमंत्री आवास योजना शहरी, ती म्हणजे खेड्यागावातील लोकांसाठी आहे, ही आता शहरी लोकांसाठी आहे. अशा भरपूर योजना आहे बघा. याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगतो याच्यामध्ये काय आहे, कशा पद्धतीने आहे. गृहनिर्माण विभागातर्फे हा जी आर आलेला आहे. याच्यामध्ये इन सीटू झोपडपट्टी पुनर्वि पुनर् पुनर्विकास म्हणजे काय रे, याचा अर्थ असा होतो की झोपडपट्ट्याखालील जमिनीवर पात्र झोपडपट्टी धारकांसाठी खाजगी सहभागातून घरे बांधून झोपडपट्ट्याचे पुनर्वसन करणे, याचा अर्थ असा होतो कशाचा, इन सीटू झोपडपट्टी पुनर्विकासाचा. ठीक आहे. आता याच्यानंतर बघा तुम्हाला सांगतो याच्यामध्ये निकष काय आहे, तर याच्यामध्ये निकष आहे बघा क्रेडिट लिंक सबसिडी योजना आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता घरे बांधण्यासाठी किंवा सध्याच्या घराच्या नूतनीकरणासाठी सहा लाख ते बारा लाख रुपयाच्या क गृहकर्जावर कमी व्याजदरावर केंद्रीय अनुदानाची तरतूद करते, सहा लाखापर्यंत कर्जाची सवलत आहे. आता बघा, इथे तुम्ही बघू शकता लाभार्थ्याच्या नेतृत्वाखाली वैयक्तिक घर बांधणी सुधारणा. आता बघा, ही प्रधानमंत्री आवास योजना शहरी जी काय आहे ना, या संदर्भात मला माहिती मी काढतो आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देतो, कारण याची जी काय मी पी डी एफ बनवली होती बघा, तर ती पी डी एफचं माझ्याकडून जे काय निकष वगैरे असतात ना, की त्याचे निकष काय आहे, कुठे अर्ज करायचा, कशा पद्धतीने करायचा, याचं माझ्याकडं ते मी जी काय पी डी एफ बनवली होती ना, तर ते दुसऱ्या सॉफ्टवेअरमध्ये राहिलं, दुसऱ्या लॅपटॉपमध्ये राहिलं, या पी डी एफमध्ये मी ती घेतलं नाही आहे. त्याच्यामुळे मी हे जे काय प्रधानमंत्री आवास योजना शहरीची जी काय माहिती आहे ना, तर ती तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देतो. त्याच्यामुळे काळजी करू नका, मी जी काय माहिती देणार ती तुम्हाला खरी देणार, खोटी माहिती आजपर्यंत मी दिली नाही आणि देणार नाही. जी काय माहिती आहे ती खरी असेल, याची माहिती मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईल नक्की, फक्त मला आठवण करून द्या, कारण याचं ते माझ्याकडून पी डी एफ दुसरीकडे राहिली बरं का, बाकी काही नाही, याची माहिती नक्की देतो. पुढची योजना बघूया आपण, ती म्हणत त्याच्यानंतरची योजना आहे रमाई आवास योजना. बघा, घरकुल योजनेमध्ये मी तुम्हाला सांगितलं ना, लई मोठे आहे, लई मोठ्या योजना आहे, त्याच्यामधली ही रमाई आवास घरकुल योजना आहे. हा सामाजिक न्याय विभागाचा जी आर आहे बघा. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की ही योजना फक्त कोणासाठी आहे, ही योजना फक्त अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठीच आहे, अनुसूचित जातीच्या लोकांसाठीच आहे. अनुसूचित जमाती वेगळं आणि जाती वेगळं, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या बरं का. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध म्हणजे जे काय नवीन बौद्ध झालेले लोक आहेत त्यांच्यासाठीच आहे ही योजना. याच्यामध्ये मी तुम्हाला योजनेचे निकष, अर्ज कुठं करावा, पैसे किती भेटणार आहे हे मी तुम्हाला सांगतो, शहरी भागात किती भेटेल सगळं काय सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता बघा पोराहो, पोराहो इथे आलं बरं का, मी लेक्चर घेत असतो तर त्याच्यामुळे पोराहो पोराहो म्हणत असतो, त्याच्यामुळे बघा मित्रांनो, लाडक्या भावांनो आणि लाडक्या बहिणींनो, बघा लक्ष द्या. अनुसूचित जाती व अनु व नवबौद्ध घटकांसाठी आहे दोनशे एकोणसत्तर चौरस फूट घरकुल याच्यासाठी आहे. योजनेचे निकष काय आहे मी तुम्हाला सांगतो. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणसाल की सर मी मराठा आहे, मी माळी आहे, मी कुणबी आहे, सर मी दुसरी कुठलीही कास्ट असेल, समजा सर मी भिल्ला आहे, मी दुसरी कुठला पण जातीचा असू द्या, मग ते कुठलीही जात असू द्या, तर आम्हाला नाही काही रमाई आवास योजना, तर तुम्हाला नाही, तुम्हाला दुसरी योजना आहे. दुसरी कुठली आहे त्या तर ते मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. विविध घटकांसाठी, विविध जाती धर्माच्या लोकांसाठी वेगवेगळ्या योजना आहे. घरकुल योजनेमध्ये सुद्धा ती मी दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. परत एकदा सांगतो, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. योजनेचे निकष सांगतो बघा रे लाडक्या भावांनो, लाडक्या बहिणींनो लक्ष द्या. महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य किमान पंधरा वर्षाचे असावे. याचा अर्थ काय होतो, वास्तव्य म्हणजे काय, तुम्ही महाराष्ट्रात जन्माला आलेला असावा. तुम्ही महाराष्ट्रात जन्माला आले असले तरी सुद्धा तुम्ही म्हणजे जन्माला आला आणि लगेच बाहेर राहायला गेला तर तसं जमणार नाही. पंधरा वर्ष तुम्ही कमीत कमी महाराष्ट्रात राहायला पाहिजे. आता भाऊ आपल्या इथं आपण गावच सोडलं नाही तर महाराष्ट्र सोडून कधी जाणार आहे, तर हे सगळेच पात्र करतात ही योजनेचा निकष, ठीक आहे. बेघर किंवा पक्के घर नसावे. आता योजनेचे निकष काय, म्हणजे पात्रता काय पाहिजे तुमची, बेघर पाहिजे, तुम्हाला घर राहायला नाही पाहिजे, किंवा पक्के घर नसावे. पक्के घर म्हणजे काय माहिती आहे का, पक्के घर कशाला म्हणते माहिती आहे का, लाडक्या भावांनो लाडक्या बहिणींनो लक्ष द्या, लक्ष देऊन ऐका. पक्के घर कशाला म्हणतात, सिमेंट, सिमेंटाचं घर.
आणि वरून पत्र असले त्याला पक्के घर म्हणतात. तू शेडमध्ये राहत असेल, तू झोपडपट्टीत राहत असेल, तू कोठ्यात राहत असेल त्याला पक्के घर म्हणत नाही. तुझं सिमेंटाचं घर असेल, घर आणि त्याच्यावरती पत्र असेल तर त्याला पक्के घर म्हणतात. जर का तुझ्याकडे ते जर नसेल तर हे एक निकष आहे की ते नसावं तुझ्याकडे. त्याच्यानंतर बघा, लाभार्थी हा सामाजिक आर्थिक व जात संरक्षण सर्वेक्षण दोन हजार अकरा S E double C two thousand eleven प्राधान्यक्रम यादीच्या जी पी एल बाहेरील असावा. याचा अर्थ असा, ही एक योजनेचा निकष त्यांनी दिला आहे जी पी एलचा. ठीक आहे. त्याच्यानंतर लाभ बघा. आता बघा तुमच्या योजनेचे निकष काय बाबा, घरकुल कोणाला पाहिजे? सर सरळ साधा आहे की बाबा मला राहायलाच घरकुल नाही म्हणून तर मी घरकुल मागत आहे ना. ज्याला राहायला घर आहे तो कशाला घरकुल मागल? तर तुमच्याकडे घरच नाही म्हणून तुम्ही अर्ज करणार आहे ना. ठीक आहे, मग तुम्ही ह्या निकषात बसतात. पण ही योजना फक्त अनुसूचित जाती आणि नवबौद्ध या समाजासाठीच आहे. बघा लाभ काय आहे तुमचा याच्यामध्ये, लाभ म्हणजे तुम्हाला पैसे किती भेटणार हे मी तुम्हाला सांगतो. ग्रामीण भागामधून जर असाल तर एक लाख बत्तीस हजार रुपये तुम्हाला इथे भेटतील. ग्रामीण भागामधून जर का तुम्ही असाल, ग्रामीण म्हणजे काय रे, ग्रामीण म्हणजे खेडेगाव, खेडेगाव लक्षात घ्या. आपण मी पण तुमच्यातलाच माणूस आहे, तुम्हाला समजत नसेल तर कमेंट करायची, लगेच त्या कमेंटला रिप्लाय भेटून जाईल. आपली माहिती जी खरी राहते. चॅनल फक्त सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्ही तुमच्या तुमच्याकडून मला एवढीच अपेक्षा आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. खोट्या लोकांपर्यंत तुम्ही पोहोचतात, खऱ्या लोकांपर्यंत पोहोचवा. मी माहिती देतो ती खरी देतो तुम्हाला. ठीक आहे. याच्यामध्ये ग्रामीण भागातील लोकांसाठी एक लाख बत्तीस हजार रुपये आहे. त्याच्यानंतर रमाई आवास योजनेअंतर्गत, त्याच्यानंतर डोंगराळ आणि नक्षलवादी भाग, म्हणजे डोंगराळ भाग म्हणजे जे डोंगर वगैरे आहेत त्याला म्हणतात. नक्षलवादी भाग म्हणजे तिथं धाम धुडूम धुडूम ढिचकाव ढिचकाव गोळ्या वगैरे चालतात त्याला नक्षलवादी भाग म्हणतात. सांगायची गरज नाही, माहीत असेल त्या त्या लोकांसाठी ते एक लाख बेचाळीस हजार रुपये देणार आहे. आणि हीच योजनेअंतर्गत का तुम्ही शहरी भागामध्ये असाल तर याच्या योजनेअंतर्गत तुम्हाला अडीच लाख रुपये इथे भेटणार आहे. अर्ज कुठं करावा? स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अर्ज करायचा आहे तुम्हाला. आता हे रमाई आवास योजनेचं तुम्हाला संपूर्ण माहिती ते समजली असेल मला अशी आशा आहे. आता पुढची मी योजना सांगतो ती कुठली आहे, ती आहे बघा शबरी पारधी आदिम आवास योजना. आता याच्यामध्ये बघा शबरी किंवा पारधी, पारधी किंवा आदिम आवास योजना आहे. तुम्ही ही योजना कोणत्या जाती धर्मासाठी आहे, हे हा जी आर कुठून आला, कोणत्या विभागाने प्रसिद्ध केला, तर आदिवासी विकास विभागाकडून आलेला जी आर आहे हा. याच्यामध्ये बघा ही योजना कोणासाठी आहे रे, तर अनुसूचित जमातीसाठी आहे. पहिली कोणासाठी होती? अनुसूचित जातीसाठी होती रमाई आवास योजना. ही योजना अनुसूचित जमातीसाठी आहे. आता तुम्ही म्हणसाल की सर ओपन घटकातील लोकांना आहे की नाही काही, ओबीसी लोकांना आहे की नाही काय, आहे. पुढे योजना आहे, मी तुम्हाला दाखवतोय, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. ही योजना कोणासाठी आहे रे बाप्पा? ही योजना आहे अनुसूचित जमातीसाठी आहे. याच्यामध्ये बघा दोनशे एकोणसत्तर चौ चौरस फुटाचं घरकुल आहे तुम्हाला, म्हणजे जाग्याचं त्यांनी काय म्हणता येईल त्याला क्षेत्रफळ दिलं आहे दोनशे एकोणसत्तर चौरस चौरस फूट आहे. ठीक आहे. बघा लाभ आहे, बघा लाभ किती भेटणार आहे त्याच्या पहिले आपण योजनेचे निकष काय बघू, म्हणजे बाबा तुमची पात्रता काय पाहिजे रे, हे लक्षात घ्या. महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य किमान पंधरा वर्षाचे असावे. अरे आहेच रे बाबा, पंधरा वर्ष राहतात प्रत्येक लोक इथे, मा जन्मल्यापासून गाव नाही सोडलं, आणि हे म्हणतात की पंधरा वर्ष पाहिजे. असू द्या, ही निकष तुम्ही पूर्ण करणार, मला पक्की खात्री आहे. त्याच्यानंतर बेघर किंवा पक्के घर नसावे. आता तुम्हाला घर नाही म्हणून तर तुम्ही घरकुल मागू राहिले ना, तुमच्याकडे घर नसणारच आहे आर्थिक आहे. पक्के घर कशाला म्हणते मी तुम्हाला आता सांगितलं मागच, रमाई आवास योजनेची माहिती सांगताना, आता काय सांगायची गरज नाही, मला अशी आशा आहे. ठीक आहे. याच्यानंतर ते जी पी एल बाहेरील वगैरे असेल तुम्ही बघून घ्या, कारण टाईम होऊ राहिला व्हिडिओला, व्हिडिओ फार मोठा होईल, कारण मला भरपूर योजनेची अजून माहिती द्यायची आहे. ठीक आहे. तर योजनेचे निकष म्हणजे सर्वात सादर सर्वात स सरळ आणि साधं योजनेचे निकष म्हणजे घर हे बेघर असावं किंवा पक्के घर नसावे. त्याच्यानंतर अनुसूचित जमातीसाठी पाहिजे, शबरी पारधी आदिम आवास योजनेसाठीच. ह्या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तुम्हाला तर तुम्ही अनुसूचित जमातीमधूनच पाहिजे. ठीक आहे, दुसऱ्या कास्टचे चालणार नाही आहे. याच्यामध्ये लाभ काय आहे बघा, ग्रामीण भागामधून असाल तर तुम्हाला एक लाख बत्तीस हजार भेटतील, डोंगराळी किंवा नक्षलवादी भागामधून असाल तर एक लाख बेचाळीस लाख सॉरी एक लाख बेचाळीस हजार रुपये भेटतील आणि शहरी भागामधून असाल तर अडीच लाख रुपये तुम्हाला इथे शबरी पारधी आदिम आवास योजनेमधून भेटतील. ठीक आहे. आता तुम्हाला ही योजना समजली आहे. अर्ज कुठं करायचा, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता बघा, एक गोष्ट लक्षात एक लक्षात ठेवा, ही योजनेसाठी इतर कुठल्याही कास्टमधील लोकांनी अर्ज करू नये, कारण तुमचा अर्ज बाद करण्यात येईल. ही योजना शबरी पारधी आदिम योज आवास योजना घरकुल योजना ही योजना फक्त अनुसूचित जमातीच्या लोकांसाठीच आहे, त्याच जातीच्या प्रवर्गातील लोकांसाठी आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. आता मी काय करतो माहिती आहे का, पुढची योजना तुम्हाला माहिती सांगतो. ठीक आहे. आता ही योजना आहे बघा, ही योजना कोणाची आहे, तर ही योजना आहे यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत वैयक्तिक घरकुल योजना. बघा, मी तुम्हाला म्हटलं ना भरपूर घरकुल योजना आहे, तुम्हाला अर्ज कुठं करायचा काय सगळी माहिती सांगतो. अरे लय लोक लुटतात रे सरकारला, आपले गरीब असेच राहतात रे, लय लोक लुटतात, एवढे लुटतात ना, जे गावातले दोन चार टगे असतात तुम्हाला ते माहिती होऊन देत नाही, लोकांच्या नावावरती घरकुल काढतात आणि पैसे खातात. हे लय लोक लुटतात सरकारला. सरकार अशा भरपूर योजना काढते, पण गरीब आणि होतकरू लोकांपर्यंत जे काय खरंच त्या योजनेचा लाभार्थी आहे त्याला खरंच घरकुल नाही, गा नवरा मेलेला आहे, दोन लेकराचा आई ती सांभाळ करते, तिला घरकुल नाही आहे. आणि ज्यांच्या घरी ज्यांच्या घरी लाखाने पैसा आहे, खोऱ्यानं पैसा ओढतात, त्यांच्या घरी घरकुल योजना आहे, त्यांना घरकुल भेटतात. कारण का की हे लोक स्टँडर्ड आहे, यांना माहिती होते कुठं अर्ज करायचा, कसा करायचा. मग आपल्या गरिबांपर्यंत माहिती पोहोचलीसाठी प पोहोचली पाहिजे, त्यासाठी मी हे काम चालू केलं आहे. आपले गरीब गरिबातल्या गरिबाला भेटलं पाहिजे. आता अँड्रॉइड मोबाईल प्रत्येकाकडे आहे, प्रत्येकानं जर व्हिडिओ बघितला, मी सांगितलं त्या पद्धतीनं अर्ज केला तर का तुम्हाला घरकुल भेटणार नाही? अरे ज्यांच्या घरी पन्नास पन्नास एकर शेती आहे, दोनशे दोनशे एकर शेती आहे, त्यांना घरकुल आहे. आणि ज्याच्या ज्या बिचाऱ्याच्या घरी काहीच नाही त्याला काहीच नाही, त्याच्या घरी काहीच नाही, तो अजून मोलमजुरीला जाते ती आहे. आपली घरातील विधवा जर असेल तर ती तिला किती परेशानी आहे. त्याच्यामुळे प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे, आपल्या गरीब लोकांपर्यंत. ही योजना कोणासाठी आहे बघा, इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून हा जी आर आला, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत वैयक्तिक घरकुल योजनेचा. लाभार्थीचे निकष आणि प्राधान्यक्रम कोणाला देण्यात येणार आहे, अर्ज कुठं करावा हे तुम्हाला सांगतो. बघा लक्षात द्या. बघा, लाभार्थी कुटुंब हे विमुक्त जाती आणि भटक्या जमाती प्रवर्गातील असावं. बघा एक गोष्ट लक्षात घ्या, विमुक्त जाती आणि भटक्या जमातीमधूनच असायला पाहिजे. लाभार्थी कुटुंब हे वि विमुक्त जाती आणि भटक्या जमाती प्रवर्गातील असावं, इतर नसावं, लक्षात घ्या. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एक लाख वीस हजारापेक्षा कमी असावे. म्हणजे अर्थात तुम्ही एक लाख वीस हजारापेक्षा तुमचे हे उत्पन्न कमी असायला हवे. लाभार्थी कुटुंब बेघर अथवा झोपडपट्टी कच्चे कच्चेवर पालामध्ये राहणारं असावेत. आता बघा, जे काही ही योजना आहे यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत वैयक्तिक घरकुल योजना, तर याच्यामध्ये फक्त विमुक्त जाती आणि भटक्या जमाती लोकांसाठीच आहे. याच्यामध्ये एक लाख वीस हजार रुपये भेटणार आहे. सॉरी, एक लाख वीस नाही, एक लाख वीस हजारापेक्षा तुमचं उत्पन्न कमी असावं हे याचे निकष आहे. त्याच्यानंतर लाभार्थी कुटुंब बेघर अथवा झोपडपट्टीत वगैरे किंवा पालात वगैरे राहणार असं असावं. आता पाल म्हणजे काय हे तुम्हाला समजत. पाल म्हणजे काय बाबा, ते तडपा ताड ताडपत्रीचं वगैरे टाकतात त्याला पाल म्हणतात. तुम्हाला जर माहीत नसेल तर सांगून देतो, काळजी करू नका. त्याच्यानंतर अनुदान किती भेटणार हे मी तुम्हाला सांगतो. बघा, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत वैयक्तिक घरकुल योजनेचं अनुदान ग्रामीण भागात जर का तुम्ही राहत असाल तर विमुक्त जाती किंवा भटक्या जमातीमधून असाल तर तुम्हाला अनुदान भेटणार आहे तर एक लाख वीस हजार रुपये. डोंगराळ किंवा नक्षलवादी भागामधून असाल तर तुम्हाला अनुदान भेटणार आहे इथे एक लाख तीस हजार रुपये. ठीक आहे, अनुदान भेटलं, पैसे किती भेटणार हे तुम्हाला समजलं. त्याच्यानंतर प्राधान्यक्रम काय आहे, तर प्राधान्यक्रम म्हणजे पालात राहणारे, गावोगावी भटकंती करून उपजीविका करणारे, म्हणजे मेंढरे वगैरे वळणारे जे काय लोक राहतात आपले धनगर बांधव, त्यांच्यासाठी ही योजना आहे बरं का. घरात कोणतेही कमावता नाही असे विधवा, परित्यक्त किंवा अपंग महिला आणि किंवा पूरग्रस्त क्षेत्र. तर बघा, प्राधान्यक्रम कोणाला हे घरकुल देण्यात येण्यात येण्यात यावे असे सरकारचे आदेश आहे स्थानिक स्वराज्य संस्थेला. तर घरात कोणतेही कमवत नसेल किंवा विधवा असेल किंवा गावोगावी भटकंती करून आपला उदरनिर्वाह करणारे लोक, म्हणजे गावोगावी भटकंती म्हणजे काय बाबा, जे मेंढ्या पालन करणारे वगैरे लोक राहतात आपले धनगर बांधव, इकडे तिकडे फिरतात मेंढ्या चारवत, तर त्यांना याचा प्राधान्यक्रम देण्यात यावा. विमुक्त जाती आणि भटक्या जमातीसाठी ही योजना आहे, लक्षात असू द्या. याच्यात अर्ज कुठं करायचा, तर स्थानिक स्वराज्य संस्थेला तुम्हाला अर्ज करायचा आहे. स्थानिक स्वराज्य संस्था इथे अर्ज करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत वैयक्तिक घरकुल योजनेचा इथे लाभ भेटणार आहे. कशा पद्धतीने भेटणार आहे, अर्ज कुठं करायचा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता नेक्स्ट योजना घेतो ती म्हणजे बघा मोदी आवास घरकुल योजना. मी तुम्हाला सांगितलं ना पोराहो, अशा भरपूर योजना आहे. सॉरी, पोरावो पोरावोच येतं. आता तुम्ही म्हणसाल मास्तर पागल झालं की काय, तर तसं नाही रे, मी लेक्चर घेतो तर त्याच्यामुळे ते तोंडात राहतंय पोराहो पोराहो. तर ते लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, आता घ्या ॲडजस्ट करून, काहीतरी सवय झालेली आहे, आता सवय कुठे मोडत असते का बाप्पा. ठीक आहे, मोदी आवास घरकुल योजना आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत हा जी आर आलेला आहे. याच्यामध्ये लाभार्थी कोण कोण असणार आहे या योजनेचं, कोणाला याचा लाभ घेता येऊ शकतो बघा. आवास प्लस मधील प्रतीक्षा यादीत नाव असलेले लाभार्थी. आबा आता बघा, आवास प्लसमधील प्रतीक्षा यादीत नाव असलेले लाभार्थी, त्याच्यानंतर आवास प्लस प्रणालीद्वारे नोंद झालेले परंतु ॲटोमॅटिक सिस्टमद्वारे रिजेक्ट झालेले पात्र लाभार्थी, जिल्हा निवड समितीने शिफारस केलेले लाभार्थी. आता याच्यात म्हणजे बघा आवास प्लसमधील म्हणजे काय, इतर घरकुल योजनेमधून म्हणजे इथे बाद झालेले इतर घरकुल योजना म्हणजे कोणती, रमाई आवास योजना असेल, त्याच्यानंतर ती शबरी पारधी शबरी योजना असेल, त्याच्यानंतर ग यशवंतराव चव्हाण योजना असेल, प्रधानमंत्री ग्रामीण वगैरे वगैरे योजना असेल, ज्या काही योजना आतापर्यंत मी सांगितलं ना, अजून काय सांगणार आहे तुम्हाला, भरपूर योजना आहे रे, गरिबांपर्यंत पोहोचत नाही योजना. तर ठीक आहे, या योजनेमधून अपात्र झालेले अथवा प्रतीक्षा यादीत राहिलेले, वेटिंगला राहिलेले जे काही इथे जे काही आपले बांधव आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. तर याच्यामध्ये अनुदान किती भेटणार हे मी तुम्हाला सांगतो. तर याच्यामध्ये अनुदान तुम्हाला ग्रामीण भागात एक लाख वीस हजार रुपये भेटणार आहे आणि डोंगराळ किंवा नक्षलवादी भागात असेल तर एक लाख तीस हजार रुपये भेटणार आहे मोदी आवास घरकुल योजनेचे. आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज कुठं करावा, आता कागदपत्रे मी तुम्हाला सांगतो. याचे कागदपत्रे हे सातबारा उतारा किंवा मालमत्ता नोंदणीपत्र किंवा ग्रामपंचायत सातबारा उतारा आहे आपल्याकडे, दुसरं द्यायची काही गरज नाही तुम्हाला. तर सातबारा उतारा देऊन टाका. त्यानंतर मनरेगा जॉब कार्ड, मनरेगाचे जे काय जॉब कार्ड राहतं बघा, तुम्ही त्याला काय म्हणता म्हणजे रोजगार हमीचं पुस्तक वगैरे म्हणतात वगैरे, तर ते देऊन टाका. बँक पासबुक, छायाचित्र परत, एवढेच डॉक्युमेंट लागते, याच्यावर काही लागत नाही. ओळखपत्र, तुमचं आधार कार्ड वगैरे द्यायचं आहे. आणि अर्ज कुठं करावा, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जाऊन तुम्हाला याचा अर्ज करायचा आहे. तुम्हाला इथेही घरकुल भेटून जाईल. ठीक आहे, काय अडचण असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला त्याचं काय म्हणते त्याला सोल्युशन काढेल. त्याच्यानंतर बघा, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना आहे. हा ग्रामविकास विभागातर्फे जी आर आलेला आहे. याच्यामध्ये लाभार्थी केंद्र व राज्य सरकार पुरस्कृत आवास योजनेस पात्र बेघर भूमिहीन गरजू. तर ग्रामीण भागातील घरकुल बांधण्यास जागा नसलेल्या लाभार्थ्यांना पाचशे चौरस फुटापर्यंत जागा खरेदी करण्यास मान्यता प्र प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा पन्नास हजार यापैकी जे कमी असेल तेवढे अर्थसहाय्य. शहरी भागामध्ये पाचशे चौरस फुटापर्यंत जागेत, म्हणजे ही योजना कशी आहे म्हणजे जागा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य योजना आहे. तर याच्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे याचा स्क्रीनशॉट मारून घ्या, माझं तोंड दुखू राहिलं सांगून सांगून, याचा एवढा स्क्रीनशॉट मारून घ्या दादा हो. ठीक आहे, तर बहिणीनो तुम्हीही मारून घ्या स्क्रीनशॉट याचा. आता बघा भरपूर योजना आहे, एवढ्याच योजना आहे. कशा संदर्भात, घरकुल योजनेसंदर्भात एवढ्याच योजना आहे. आता याच्यानंतर काही योजना नाही आहे. तुम्ही या कुठल्याही एका योजनेतून पात्र असाल तर नक्की अर्ज करा. नाही जर तुम्हाला घरकुल भेटलं तर मग मला बोला. फक्त अर्ज करताना व्यवस्थित करा. ग्रामपंचायतमध्ये काही भामट्या लोकांना अधिकार राहतात, मग ते त्यांना काय पैसे द्यायचे, ते पैशाचं काय मामला आहे ते बघा. आता कारण कसं आहे, सगळेच कामं कसे हे होत नाही. आता तुम्हाला सांगायची काही व्यवस्थित दुसरीकडे गरज नाही. पण परत एकदा सांगतो, गरिबांपर्यंत व्हिडिओ जाऊ द्या. श्रीमंतांना घरकुल भेटतात पण गरिबांना भेटतं नाही, ही तळतळाट आहे भाऊ. मला मला फार वाईट वाटतं की ज्याच्या घरी दोनशे एकर जमीन आहे त्याला घरकुल भेटलं, पण एक विधवा स्त्री आहे तिला घरकुल नाही भेटलं, जी मोलमजुरी करते तिला घरकुल नाही भेटलं. ज्याच्या घरी दोनशे तीनशे असे म्हणजे पैसा आहे, कमवण्याचं साधन आहे, माणसं आहे, सगळे तगडं सगळे सगळं काही व्यवस्थित आहे, त्याला भेटत आहे. आणि जिला खरी गरज आहे, ज्याला खरी गरज आहे, जिला ज्याला म्हणजे माणूस असो की बाई असो, ज्यांना खरी गरज आहे त्यांना भेटत नाही. मग मला फार वाईट वाटतं. त्यामुळे म्हटलं आपणच काम करावं. प्रत्येक गरिबांपर्यंत व्हिडिओ पाठवून द्या, प्रत्येकांपर्यंत व्हिडिओ पाठवा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ घेऊन येईन. आरोग्याविषयी योजना आहे सरकारच्या, मायबापांनो इतक्या योजना आहे तुम्हाला दाखवतोय. सगळी पी डी एफ मी इथे तुमच्यासाठी आणली आहे. पशुपालन योजना आहे ग्रामीण भागातील लोकांसाठी, महाराष्ट्र लई मोठ्या योजना आहे रे, त्या गरिबांपर्यंत कधी पोहोचल्या नाही. आपल्या या सरकारने आपल्याला भरपूर योजना दिल्या आहे. विशेष अर्थसहाय्य योजना आहे, योजनेचा भडीमार आहे. फक्त तुम्ही त्याचा लाभ घ्या. तो लाभ कसा घ्यायचा हे तुम्हाला समजत नाही, तर ते तुम्हाला समजण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, तुम्ही व्हिडिओला लाईक करा. मी प्रत्येक योजनेची माहिती देतो. कुठल्या योजनेची लागते तुम्ही नुसतं मला सांगा, लगेच माहिती भेटून जाईल तुम्हाला. मी सगळं ऑफिशियल वेबसाईटहून डाउनलोड केला आहे. कसा फॉर्म भरायचा, कुठं भरायचा, कागदपत्र कोणते लागतात, योजनेला किती दिवस लागतात, मंजूर व्हायला काय लागतं, सगळी माहिती अरे लय अभ्यास करून बसलो आहे तुमच्यासाठी रे मायबापा हो, तुमच्यासाठी करणार आहे. फक्त फक्त चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून घ्या. आशा करतो इथं लाडक्या भावांनो, लाडक्या बहिणींनो, तर तुम्ही हा व्हिडिओ ब शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.